आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे कृषी सहाय्यकांचे असहकार आंदोलन. खरीपाच्या तोंडावर राज्यातील कृषी सहाय्यक विविध मागण्यांसाठी आक्रमक. समान काम समान वेतन या धोरणानुसार कृषी सेवकांना कृषी सहाय्यक म्हणून नियमित करावे. कृषी सहाय्यकांच्या पदनामात बदल करावा. योजनांच्या अंमलबजावणीसाठी पायाभूत सुविधा पुरवाव्यात. तसेच पदोन्नती मिळण्यासाठी आकृतीबंधात कृषी पर्यवेक्षकांच्या जागांमध्ये वाढ करावी. अशा विविध मागण्यांसाठी राज्यातील कृषी सहाय्यकांनी पाच ते पंधरा मे असहकार आंदोलन पुकारलं आहे. मागण्या मान्य न झाल्यास पंधरा मे पासून संपूर्ण काम बंद आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे अध्यक्ष विलास रिंढे यांनी दिला आहे. याचे पडसाद आज पलूस येथे पाहायला मिळाले. पलूस येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या दालनात कृषी सहाय्यक संतोष चव्हाण, पूनम जाधव, पुष्पा शेळके, दीपाली मंडले, कविता कोळी, रुपावली कुंभार, आकाश शेट्टे, रोहित शेट्टे या सर्व कृषी सहाय्यकांनी ठिय्या आंदोलन केलं. कृषी विभागाने कृषी सेवक म्हणून नियुक्ती न देता थेट कृषी सहाय्यक म्हणून नियुक्ती द्यावी. समान काम समान वेतन या धोरणानुसार कृषी सेवकांना कृषी सहाय्यकांइतके वेतन द्यावे. सध्या कार्यरत असलेल्या व कृषी सेवक पदाचा सहा ते एक वर्षाचा कार्यकाळ शिल्लक असलेल्या कृषी सेवकांना तातडीने कृषी सहाय्यक म्हणून नियुक्ती द्यावी. महसूल विभागाने तलाठ्यांच्या पदनामात बदल केले, मात्र कृषी सहाय्यकांच्या पदनामात बदल केलेला नाही. कृषी विभागातर्फे बी बियाणे, खते, औषधे अशा निविष्ठा शेतकऱ्यांना दिल्या जातात, मात्र त्याचे वाटप करताना कृषी सहाय्यकांना वाहतुकीची सुविधा दिली जात नाही, ती द्यावी. अशा विविध मागण्यांसाठी खरीपाच्या तोंडावर राज्यातील कृषी सहाय्यक विविध मागण्यांसाठी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले.
आज आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना अ, शाखा पलूस यांच्या वतीनं अ, धरणे आंदोलन अ, सुरू केलेलं आहे. अ, आमच्या अ, कृषी सहाय्यकांच्या मागण्या आहेत त्या आम्हाला अ, आमचे जे पदोन्नती आहे गे गेली वीस ते पंचवीस वर्ष झालं आम्ही कृषी सहाय्यक पदावर काम करत आहे. अ, आमच्या वरिष्ठ कृषी पर्यवेक्षकांच्या पदसंख्या कमी असल्यामुळे आमचं प पदोन्नती होत नाही. त्यानंतर आम्ही क्षेत्रीय पातळीवर काम करत असताना स आता सगळं ऑनलाईन झालं असल्या झालेलं आहे, तरी आम्हाला लॅपटॉपची मागणी आहे आमची. अ, त्यानंतर ग्रामस्तरावर काम करत असताना अ, अ, जसे ग्रामसेवक व तलाठी यांना मदतनीस आहे, तसं आम आम्हाला अ, कुठल्या प्रकारचा मदतनीस नाही, अ, तरी आम्हाला अ, ग्राम पातळीवर काम करताना मदतनीस मिळावा. अशा प्रकारच्या विविध मागण्यासाठी आम्ही अ, धरणे आंदोलनासाठी ब- बसलेलो आहे. याचा पहिला टप्पा आम्ही पाच तारखे पाच तारखेला काळ्या फीत लावून कामकाज केलेलं आहे. अ, सहा तारखेला आम्ही अ, सर्व शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडलेलो आहे. आज सहा सात तारखेला आम्ही एक दिवसात धरणे आंदोलन करत आहोत. अ, आठ तारखेला आम्ही सामूहिक रजेवर जाणार आहोत. अ, नऊ तारखेपासून आम्ही पंधरा तारखेपर्यंत सर्व ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकणार आहोत आणि तदनंतर जर आमच्या मागण्याचा विचार नाही केला शासनानं, तर आम्ही पंधरा तारखेपासून अ, राज्यभर काम बंद आंदोलन करणार आहोत.